नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र उमेश टाक पुन्हा घेऊन आलो एक नवयुवकाची गाथा. ही गाथा आपल्याच गावातील एका युवकाची गाथा आहे. यामध्ये आपण मराठी हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनचरित्रावर, मराठी भाषेवर आणि शिवसेनाची सुरुवात तुम्ही बघू शकता. आवडल्यास नक्की शेअर करा. चला तर सुरू करूया गाथा मराठी बांधवाची. मराठी लोकांना मी सांगू इच्छितो की आपण सर्व मराठी आहोत आणि आपल्याला मराठी असण्याचा अभिमान आहे. असंच एक मराठी मुलगा दिलीप वसंतराव महात्मे, एका गरीब कुटुंबातील युवक, हा खूप अभ्यासू व हुशार व्यक्तिमत्व आहे. कारण त्याने आपल्या जीवनातले तब्बल दहा वर्ष हा संग्रह बनवण्यासाठी व्यतीत केले. त्याने आपल्या वयाच्या वीसव्या वर्षी हा संग्रह बनवण्याचा प्रवास चालू केला आणि आजही आजही तो प्रवास चालूच आहे. मित्रांनो, मी अपेक्षा करतो की आपण सर्वच दिलीप दादांना मदत कराल व व्हिडिओ पूर्ण पाहाल ही अपेक्षा करतो. महाराष्ट्रातील एक मोठी दुःखद बातमी, एक बुलंद आवाज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे महान व्यक्तिमत्व सतरा नोव्हेंबर इसवी सन दोन हजार बाराला आपल्याला सर्वांना सोडून गेले. त्याच दिवसापासून दिलीप वसंतराव महात्मे यांनी बाळासाहेब ठाकरे यांचे संकलन पुस्तक तयार करण्याचे काम चालू केले व सहा महिन्यात पूर्ण संकलन तयार केले. त्या पुस्तकाला आज आठ वर्ष पूर्ण होत आहे, तरी पण त्या पुस्तकाचा सन्मान कुठेच झाला नाही. ही मराठी महाराष्ट्रात सर्वात मोठी दुःखद बातमी आहे. या पुस्तकात माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनातील दुर्मिळ ऐतिहासिक विशाल फोटोचा संग्रह, साहेबांवर विशेष व महत्त्वपूर्ण लेख, शिवसेनेचा इतिहास व महाराष्ट्राचा मराठी माणूस याविषयी महत्त्वपूर्ण माहिती या पुस्तकात तुम्हाला पाहायला मिळेल व वाचायलाही मिळेल. आता साहेबांप्रती एवढं सगळं करूनही जर एका मराठी मुलाला सन्मान मिळत नसेल तर हे महाराष्ट्राची शोकांतिका आहे. ज्या वयात आजकालचे मुलं प्रेमात पडून आपला वेळ व पैसा वाया घालवतात, त्या वयात त्याने हा प्रवास चालू केला होता. हा प्रवास सहजासहजी चालू झाला नाही. सुरुवातीला खूप अडचणीही आल्या, लोकांनी टोमणेसुद्धा मारले, कधी पैशाच्या समस्याही आल्या, पण त्याने आपली जिद्द कायम ठेवली. लोकांचे टोमणे न ऐकून त्याने आपल्या बुद्धीचा वापर केला आणि हे सर्व करण्यासाठी त्याला भगवान गौतम बुद्ध, Shivaji Maharaj, doctor Bhimrao Ambedkar, A P J Abdul Kalam, Phule Shahu अशा महान लोकांची प्रेरणा घेऊन त्याने तब्बल पस्तीस पुस्तकाचा संग्रह तयार केला आहे.
यामध्ये त्याने आपले आदर्श भगवान गौतम बुद्ध, Chhatrapati Shivaji Maharaj, doctor Bhimrao Ambedkar, A P J Abdul Kalam, Phule Shahu, Balasaheb Thackeray, M P S C, U P S C, कविता, कादंबऱ्या, एवढंच काय तर नोटबंदी अशा विविध विषयांवर त्याने संकलन केले आहे. पण अद्यापही त्याला कुठल्याही प्रकारचा लाभ मिळाला नाही. मी अपेक्षा करतो की आपण अशा हुशार व प्रामाणिक व मेहनती एका ग्रामीण भागातील गरीब मुलाला न्याय मिळवून द्या, जेणेकरून त्याला त्याच्या मेहनतीचे फळ तुम तुम्ही लोकांच्या माध्यमातून मिळू शकेल. तुमच्याकडून जे जे प्रयत्न होईल ते करा, जेणेकरून त्या त्याला लाभ मिळू शकेल, हीच विनंती आहे. उद्धव साहेबांजवळ हे पुस्तक पोचलं पाहिजे. मी आपण सर्वांना विनंती करतो की या गरीब मुलाचा संग्रह जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अशा गरीब मुलाची मदत झाली पाहिजे व आपल्या मराठी माणसाची पण समाजात स्तुती झाली पाहिजे, जेणेकरून आपल्या गावाचीही नाव होऊ शकते. मराठी माणसाकडून जास्ती अपेक्षा आहे, तरी अपेक्षा पूर्ण होईल अशी मी आशा करतो. मराठी माणूसच शेअर करणार. मराठी असाल तर नक्की शेअर करा. तुमच्या व्हॉट्सअपवर, तुमच्या मित्रांना, फेसबुकवर, इतर ठिकाणीही पाठवू शकता. पुस्तकाचे नाव आहे भगवे वादळ. संकलन केले आहे दिलीप वसंतराव महात्मे. राहणार आहे पेठ रघुनाथपूर, पोस्ट मंगरूळ दस्तगीर, तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती. संपर्क number nine five two nine six two zero nine three nine. पुस्तक आवडले तर जास्तीत जास्त शेअर करा, कारण एकदा तरी माननीय मुख्यमंत्री उद्धव साहेब व आदित्य साहेब यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत, तेव्हाच मराठी गरीब मुलाला न्याय मिळेल. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय मराठी.